जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही उमेदवार सध्या रुजू झाले होते तर त्यांना आपल्याला माहिती आहे की 5 महिन्यासाठी जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ इथं मिळालेली आहे. परंतु या ठिकाणी बघा, जे काही 5 महिन्याची मुदतवाढ जरी मिळाली असली तरी त्यांना जे काही सध्या या ठिकाणी ज्या प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा आता हळूहळू प्रत्येक जे काही आस्थापना आहे तर त्यांच्यामार्फत जे पत्र असेल तर ते पत्र सध्या बघा निघताना दिसून येत आहे. परंतु त्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आधार सीडिंग संदर्भात जी काही सूचना आहे तर ती सूचना इथं आलेली आपल्याला दिसत आहे. तसेच बघा, बरेच उमेदवार जे काही नवीन उमेदवार आहे तर ते नवीन उमेदवार विचारणा करत होते की जे काही सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये नवीन उमेदवारांना सध्या इथं बघा संधी मिळेल का, तर त्या अनुषंगाने देखील सध्या बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट सध्या तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. तर सध्या बघा या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत इथं जी काही सूचना आलेली आहे की प्रशिक्षणार्थ्यांनी आधार पडताळणी आवश्यक असणार आहे, बरोबर. म्हणजे जे काही प्रशिक्षणार्थी आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, मग ते कोणत्याही प्रकारच्या या ठिकाणी बघा आस्थापनेमध्ये जर रुजू झालेले असेल आधी तर त्यांची जी काही आधार पडताळणी आहे तर ती आधार पडताळणी सध्या बघा आता करणे गरजेचं आहे. आणि ही जी आधार पडताळणी आहे तर ही सध्या तुम्हाला 30 एप्रिलपर्यंत सध्या ही प्रक्रिया आहे तर ही सध्या बघा पूर्ण करून घ्यायचं आहे असा आवाहन संबंधित जे आयुक्त आहे तर त्या आयुक्तांनी सध्या बघा इथं केलेलं आहे. आता नेमकं 30 एप्रिलपर्यंत सध्या आधार पडताळणी कशा पद्धतीने तुम्ही करू शकतात आणि का आवश्यक आहे तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता इथं जी काही बातमी आहे तर ही सकाळ वृत्तसेवामध्ये बघा देण्यात आली. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेले व प्रशिक्षण घेण्यास इच्छुक उमेदवारांनी आधार पडताळणी व आधार आवश्यक कागदपत्राची तपासणी करणे आवश्यक आहे, अशी माहिती कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त जे काही वाकुडे सर आहे तर त्यांनी सध्या बघा प्रसिद्धी पत्रकाने देण्यात आली. म्हणजे जी काही आधार सीडिंग आहे, बरोबर, तर आधार सीडिंग जे आहे आधार अपडेट करण्यासंदर्भात तर ते ज्या उमेदवार सध्या बघा या ठिकाणी या योजनेमध्ये प्रशिक्षण घेत आहे तर ते उमेदवार देखील सध्या बघा इथं आधार सीडिंग जी आहे तर ती करणे गरजेचं आहे. आणि जे उमेदवार सध्या बघा प्रशिक्षण घेण्यास इच्छुक आहेत, बरोबर, तर इथं सांगितल्याप्रमाणे जे उमेदवार प्रशिक्षण घेण्यास इच्छुक आहे म्हणजे जे नवीन उमेदवार आहे तर त्यांचं देखील सध्या आधार पडताळणी करणे आवश्यक असणार आहे, बरोबर. आणि जे काही कागदपत्र असेल तर ती तपासणी करणे देखील आवश्यक असणार आहे, जेणेकरून त्यांना इन फ्युचरमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमार्फत ज्या सध्या बघा वेकेन्सी निघतात तर त्या वेकेन्सीमध्ये त्यांना बघा संधी मिळेल, तर त्यासाठी देखील सध्या हे महत्त्वाचं असणार आहे. तर आधार जे काही नोंदणी असेल किंवा आधार अपडेट असेल तर ते नेमकं कसं करायचं ते देखील आपण पुढे बघणार आहोत. तर त्या अनुषंगाने बघा इथं सविस्तर बातमी देण्यात आली. त्याच्यामध्ये कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजने जी आहे तर ती सुरुवात करण्यात आली होती. आणि ह्या योजनेमध्ये आपल्याला माहिती आहे की 6 महिन्यासाठी कालावधी प्रशिक्षण देण्यात येत होते, परंतु 10 मार्च 2025ला सध्या बघा शासन निर्णय जो निघाला आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा जो काही कार्यकाळ आहे तर तो आता 6 महिन्याऐवजी 11 महिन्याचा असणार आहे, बरोबर. म्हणजे आता जर नवीन उमेदवार सध्या नोंदणी करणार तर त्यांना जो कार्यकाळ आहे तर तो कार्यकाळ आता 6 महिन्या न करता डायरेक्ट 11 महिन्याची जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती इथं मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने बघा वाढीव 5 महिन्याचा जो कालावधीसाठी प्रशिक्षण घेण्यास इच्छुक उमेदवार तसेच सध्या स्थितीत प्रशिक्षण घेत असलेले उमेदवार व योजनेचा नव्याने लाभ घेण्यास इच्छुक उमेदवार आधार पडताळणी व कागदपत्र पडताळणी करणे आवश्यक असणार आहे. तर ह्या ठिकाणी देखील त्याच पद्धतीने बातमी देण्यात आली. म्हणजे ह्याच्यामध्ये जे उमेदवारांचं 5 महिन्यासाठी बघा कालावधी वाढलेला आहे, त्यानंतर सद्यस्थितीत प्रशिक्षण घेत असलेले जे उमेदवार आहे आणि नव्याने जे काही उमेदवार सध्या लाभ घेण्यास इच्छुक आहे तर ह्या सर्वांचं आधार पडताळणी आणि जी काही कागदपत्र पडताळणी करणे देखील सध्या तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मग ह्याच्यामध्ये आधार सीडिंग होईल, त्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थ्यांना बँक खाते आधार सीडिंग करून घ्यावे लागेल. कारण आपल्याला सध्या जी काही ह्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून विद्यावेतन जे आहे तर ते विद्यावेतन सध्या बघा दिलं जातं. मग त्याच्यामध्ये 10,000पर्यंत विद्यावेतन आहे आपल्या क्वालिफिकेशननुसार, बरोबर. म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी सिलेक्ट होणार त्या पदाला नेमकं किती विद्यावेतन आहे तर त्या अनुषंगाने आपण बघा मागे देखील व्हिडिओ बनवला आहे, परंतु 10,000पर्यंत तरी देखील या ठिकाणी विद्यावेतन तुम्हाला मिळत असतं. तर त्या अनुषंगाने हे संपूर्ण अपडेट होईल. आता अपडेट झाल्यानंतर म्हणजे पडताळणीनंतरच त्या ठिकाणी तुम्हाला पुढील जी काही प्रक्रिया असेल रुजू संदर्भात तर ती होणार आहे. आणि त्या अनुषंगाने 10 मार्चचा जो शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयानुसार आधार आणि कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही प्रशिक्षणार्थ्यांना बघा प्रशिक्षणासाठी रुजू करून घेण्यात येणार नाही. म्हणजे जे काही सध्या रिन्युअल संदर्भात मुदतवाढी संदर्भात जो GR आलेला आहे 10 मार्चचा, तर त्या 10 मार्चच्या GRनुसार या ठिकाणी तुम्हाला 5 महिन्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. परंतु मुदतवाढ जरी मिळाली तरी देखील तुम्हाला जे काही आधार असेल आणि कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही बघा या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांना पुढचे जे महिने मुदतवाढ दिल्यात आले तर ते रुजू होणार नाही. तर हे जे आहे तर हे सध्या बघा तुमच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे आधार सीडिंग संदर्भात. तर प्रत्येक प्रशिक्षणार्थी यांची नोंदणी आधार पडताळणी अनिवार्य आहे. ज्या बँक खात्याला आधार लिंक आहे तोच बँक अकाउंट नंबर योजनेच्या विद्यावेतन DBTसाठी नमूद करणे आवश्यक आहे. कारण या ठिकाणी जे काही तुम्ही प्रशिक्षण घेत आहे तर ते प्रशिक्षण एक म्हणजे अनुभवासंदर्भात आणि तुमचं जे काही सध्या त्या ठिकाणी काम करणार तर त्या अनुषंगाने विद्यावेतन जे आहे तर ते विद्यावेतन देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे जे तुमचं विद्यावेतन संदर्भात जे मानधन असेल तर ते मानधन संदर्भात आपल्याला जो बँक खातं आहे तर ते बँक खातं बघा त्याच्यामध्ये DBT संदर्भात ह्या ठिकाणी जी काही आवश्यक नोंद असेल तर ती आपल्या अकाउंटला सध्या बघा त्या ठिकाणी DBTच्या माध्यमातून विद्यावेतन आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आधार जे काही अपडेट असेल तर ते अपडेट सध्या बघा करणे तितकंच अनिवार्य असणार आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी उमेदवार आणि प्रत्यक्ष आस्थापना यांनी प्रशिक्षणार्थी यांचे आधार पडताळणी करणे व आस्थापना नियोक्ता यांनी कागदपत्र तपासणीसाठी आपल्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याशी 30 एप्रिल 2025 पर्यंत संपर्क आवश्यक आणि तपासणी करून घ्यावी. याबाबत अडचणी असल्यास या ठिकाणी नंबर देखील देण्यात आला आहे. तर ह्या दूरध्वनी नंबरवरती सध्या बघा कॉन्टॅक्ट करून जी माहिती असेल तर ती माहिती सध्या इथं घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स देण्यात आले. आता आधार पडताळणी प्रक्रिया जी आहे तर ती सध्या बघा तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे तर ती वेबसाईट इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, बरोबर. www. जे काही cmykpy.mahasanyam.gov.in ही जी वेबसाईट आहे तर ह्या वेबसाईटवरती सध्या बघा तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर असेल त्याच्यामधून सध्या तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे, बरोबर. ओपन झाल्यानंतर वेब पोर्टलवरील या ठिकाणी इंटर्न लॉग इन संदर्भात टॅब असेल, त्याच्यामध्ये साइन अप जे आहे तर ते करायचं आहे. त्याच्यामध्ये आधार नंबर प्रविष्ट करणे अशा पद्धतीने सध्या बघा तिथं ऑप्शन होईल. मग त्या ठिकाणी प्रविष्ट आधार नंबर झाल्यानंतर OTP जो आहे तर तो तुमचा OTP त्या ठिकाणी मोबाईलवरती सध्या येईल, बरोबर. मोबाईलवरती OTP आल्यानंतर या ठिकाणी व्हेरिफिकेशन OTP तुम्हाला त्या ठिकाणी इंटर करायचा आहे, रिसीव्ह OTP जो असेल तो, बरोबर. त्या ठिकाणी OTP receive झाल्यानंतर तुम्हाला जो मेसेज असेल successful log in and access अशा पद्धतीने जो काही मेसेज असेल तर तो मेसेज सध्या तुमच्या त्या ठिकाणी दिसेल. OTP verification is successful अशा पद्धतीने सध्या बघा इथं तुम्हाला मेसेज त्या ठिकाणी एक्सेस झालेला दिसेल, बरोबर. आणि तुम्ही जे काही संपूर्ण मग लॉग इन असेल, सिस्टम असेल तर ते अशा प्रकारे आधार सीडिंग तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर ही प्रोसेस असेल तर ही प्रोसेस एकदा तुम्ही करून घ्या. आता बरेच उमेदवारांचं जे प्रश्न आहे की जे सध्या बघा इथं लॉग इन केल्यानंतर OTP जो आहे तर तो OTP सध्या प्राप्त होत नाही. तर बघा या ठिकाणी OTP संदर्भात जे काही आधार नंबरवरती तुम्ही जो नंबर दिलेला असेल मोबाईल नंबर तर तोच नंबर तुमच्याजवळ असायला पाहिजे, जेणेकरून तुमचा OTP जो आहे तर तो OTP त्या ठिकाणी बघा प्राप्त होईल. जर तुमचा आधार जे आहे तर ते आधार नंबरवरती सध्या बघा तुमचं ईमेल ID दिलेला असेल, आधारचा अपडेट केलेला असेल तर ईमेल IDवरती देखील तुमचा OTP हा येत असतो. परंतु जास्तीत जास्त जे काही मोबाईल नंबरवरती OTP आपल्याला प्राप्त होतो. जर OTP प्राप्त होत नसेल तर वेगळ्या सध्या बघा जे काही टायमिंग असेल तर त्या टायमिंगला तुम्ही प्रक्रिया त्या ठिकाणी पुन्हा करून बघा, कारण बरेचसे उमेदवार सध्या बघा ह्या ठिकाणी लॉग इन करत असल्यामुळे जी काही तांत्रिक अडचण असेल तर ती तांत्रिक अडचण इथं निर्माण होत आहे. तर सध्या जरी OTP नाही आला तर पुन्हा बघा प्रयत्न करा आणि अशा पद्धतीने तुमचं जे संपूर्ण OTP असेल किंवा आधार व्हॅलिडेशन असेल तर ते सध्या बघा करून घ्या. मग ह्याच्यामध्ये नवीन उमेदवार असेल तर त्यांनी देखील करून घ्यायचं आहे, कारण त्यांना देखील पुढील जी काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रियेमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात तुम्हाला देखील बघा त्या ठिकाणी चान्सा मिळेल. परंतु जे ऑलरेडी जॉईन आहे आणि ज्यांचा कार्यकाल सध्या बघा इथं वाढलेला आहे तर त्यांनी 100% बघा इथं करणे गरजेचं आहे. जर तुम्ही ते केलं नाही तर तुम्हाला जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती ह्या ठिकाणी बघा मिळणार नाही. तर अशा पद्धतीने इथं सूचना देखील इथं बघा देण्यात आली. 10 मार्चच्या शासन निर्णयानुसार आधार व कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही प्रशिक्षणार्थ्याला ह्या ठिकाणी रुजू करण्यात येणार नाही, अशा पद्धतीने इथं सूचना देखील देण्यात आली. म्हणून हे जे काम काय आहे तर तुम्हाला 30 तारखेपर्यंत सध्या बघा करून घ्यायचं आहे, म्हणजे चालू महिन्याच्या 30 तारखेपर्यंत जे काही असेल तर ते संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर हे एक लक्षात ठेवा आणि लवकरात लवकर ह्या ठिकाणी आधार कार्ड पडताळणी असेल तर ती सध्या करून घ्या. 30 तारखेच्या आत 30 एप्रिलपर्यंत पूर्ण प्रक्रिया सध्या करण्यासंदर्भात आव्हान इथं करण्यात आलं आहे. तर ह्या संदर्भात काही तुमच्या अडचणी असेल तर त्या अडचणी कमेंट देखील करू शकतात, त्याच्यावरती आपण योग्य तो रिप्लाय देऊ. तर सध्या महत्त्वाची बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, त्याच्यावर तुम्हाला लेटेस्ट जे अपडेट असेल त्या तर मिळत जाईल. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. तर अशा प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तर तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.